शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीमध्ये वाढलेला उत्पादन खर्च व घटलेलं उत्पादन हे पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये दिसून येतं आपल्याला. बरं, ऊसाचा उत्पादन खर्च का वाढलेला आहे? वाढलेली रोगराई आहे, वातावरणातील बदल आहे, वाढलेलं तापमान आहे, जास्त पडणारा पाऊस आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या कारणामुळं होत असलेला आपलं ऊसाचं डॅमेज आहे आणि त्या त्या डॅमेजमुळं ऊसाचा वाढलेला स्ट्रेस पण आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा इफेक्ट डायरेक्ट पिकाच्या हार्मोनल बॅलन्सवर होत असतो. ह्या सगळ्या गोष्टी जर का अभ्यास केला आपण की बाबा वाढलेला खर्च, ह्या प्रत्येक खर्च आपण करतो की बाबा हे सुधारावं म्हणून खर्च करतो, पण पिकाचा हार्मोनल बॅलन्स इनबॅलन्स झालेला आहे, त्यामुळे तो खर्च करून पण आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही. ह्याच सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून शेतकरी मित्रांनो, Borgave Technology माध्यमातून भारतामध्ये पहिल्यांदाच M H zero nine pattern व त्या माध्यमातून वस्ताद किटची निर्मिती केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये जवळपास तीन ते चार हजार शेतकऱ्यांच्या शेतावर ट्रायल घेतलेले आहेत व गेल्या वर्षभरामध्ये दहा हजार शेतकऱ्यांनी वापरून एक चांगला प्रतिसाद दिलेला किट म्हणजे आपलं वस्ताद किट. शेतकरी मित्रांनो, हे किट फक्त तीन हजार सातशे रुपयाला आहे आणि ह्यामध्ये आपण जवळपास सहा ॲप्लिकेशन वेगवेगळे देतो. याचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो की पिकाचा सुरुवातीपासून वेगवेगळ्या स्टेजला हार्मोनल बॅलन्स करून घेतला जातो, त्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होत जातं. त्यामध्ये पहिलं किट येतं शेतकरी मित्रांनो स्टार्टअप. ह्याच्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की बाबा पिकाचं रोप सेट करणं असू दे, चांगली मुळी निर्मिती करणं असू दे आणि पिकाला एक चांगली ग्रोथ तयार करायचं काम हे पहिलं हार्मोन करतं. शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये दुसरं हार्मोन जे येतं ते केनेक्सचं येतो. तर ह्याच्यामुळं काय होतं की बाबा चांगले ऊसाला फुटवे तयार करणं असू देत, ऊसाचे सगळे शूट एक समान करणं असू दे आणि ऊसाचा गणगा स्ट्रॉंग करायचं काम हे हार्मोन करतं शेतकरी मित्रांनो. आणि ह्यानंतर ह्या दोन आळवणी झाल्यावर एक डोस येतो आपला तीन नंबरचा, तो येतो आपल्याकडं की सपोर्ट डोस. याच्यामुळे सॉईल बायोलॉजी चांगली होते शेतकरी मित्रांनो, खताचा कुठल्याही प्रकारचा लीच आउट होत नाही आणि पिकाला एक समान सगळं खत अपटेक करणं असू दे आणि पिकाची एक समान वाढ करून पिकाला वर्षभर काळोखी निर्माण करायचं काम हे आपलं फार्मराईज करत असतं. आणि त्याचबरोबर ह्या किटमध्ये शेतकरी मित्रांनो जवळपास तीन वस्ताद स्प्रे किट येतात आपल्याला. हे स्प्रे किट इतके नॅनो टेक्नॉलॉजीवर तयार केले आहेत की तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून पण ह्याचा वापर करू शकता आणि ह्याचे रिझल्ट तुम्हाला एकदम अफलातून येतात. तर ह्यामध्ये पण शेतकरी मित्रांनो ह्या स्प्रे किटमध्ये पण तीन वेगवेगळे हार्मोनचे पाऊच येतात शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये हे तीन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, या प्रत्येकाचा रोल वेगळा आहे शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये ऊसाला काळोखी चांगली तयार करणं असू देत, पानाची रुंदी वाढणं असू दे, पिकाची उंची वाढणं असू दे, पिकामधलं पेऱ्यातले अंतर असू दे, ऊसाची जाडी असू दे, हे सगळं काम हे सगळं चांगलं करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा फोटोसिंथेसिस तयार करून पिकाची भूक चांगल्या प्रकारे वाढवतं. ह्यामुळं तुमचं खालून तुम्ही अन्न जरी कमी टाकला किंवा खताचा डोस जरी कमी टाकला तर ते ऊस पीक स्वतः स्वतः अन्न चांगलं तयार करत असतं. आणि या सगळ्यामध्ये जे आपण सांगतोय की बाबा हार्मोन्स बेस किट तयार केलेला आहे तर वर्षभर पिकामध्ये चांगल्या प्रकारे हार्मोनल बॅलन्स करायचं काम करतं. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही, कुठल्याही प्रकारचं डॅमेज होणार नाही आणि पीक एकदम स्ट्रॉंगपणे चांगलं प्रत्येक गोष्टीला फाईट करेल आणि तुमच्या पिकामध्ये उत्पादन वाढ हे शंभर टक्के वाढणार आहे. फक्त तीन हजार सातशे रुपयाचं किट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या किट बरोबर एक वस्ताद स्प्रे, वस्तादचं आपलं हे चांगलं पुस्तक आपण फ्रीमध्ये देतो शेतकरी मित्रांनो. ह्या किटमध्ये सुरुवातीपासून तुम्हाला काय नियोजन करायचं आहे, खत कसं द्यायचं आहे, ड्रिपनं खत कसं द्यायचं आहे, रेग्युलर खत कसं द्यायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं तुम्हाला माहिती पुस्तक फ्रीमध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विश्वासानं मी तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे जर का दोन एकर असलं तर तुम्ही एक एकरवर वस्ताद किट वापरा, एक एकरवर वापरू नका. तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्यांना दिसेल. शंभर टक्के आपण गॅरंटी देऊन खात्री देऊन तुम्हाला सांगतो की तुमचा उत्पादन खर्च हा कमी होणार आहे आणि तुमचा प्रॉफिट रेशो हा वाढणार आहे. गॅरंटेड. तुम्ही वापरून बघा, विश्वासानं बघा. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच कृषी सेवा केंद्रामध्ये हे तुम्हाला उपलब्ध आहे. जर का तिथं उपलब्ध झालं नसलं तर खाली आमचा कस्टमर कॉल सेंटर आहे, तिथं कॉल करा, तुम्हाला वस्ताद किट हे मिळून जाईल. अतिशय चांगलं आहे, एकदा वापरून पहा.